शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे यांच्या मार्गदर्शनाने या सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख म्हणून काम करताना आज गेल्या आठवड्यामध्ये प्रणितीदाई शिंदे यांची महाविकास आघाडीकडून त्यांची घोषणा झाली त्यांच्या उमेदवारीची आणि घोषणा झाल्यानंतर आमच्या पदाधिकाऱ्यांना कार्यकर्त्यांना या निवडणुकीमध्ये अतिशय त्वेषाने काम करून महाविकास आघाडीचा सा उमेदवार निवडून ना आणायचा आहे याच्यासाठी काल बैठक झाली त्या बैठकीमध्ये पाच वि लोक सोलापूर लोकसभेमधील पाच विधानसभेचे सगळे पदाधिकारी उपस्थित होते आणि सदर बैठकीसाठी माजी केंद्रीय मंत्री आणि माजी मुख्यमंत्री सन्माननीय सुशीलकुमारजी शिंदे आणि प्रणितीदाई शिंदे त्या उपस्थित होत्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या समोर त्यांना आवाहन केलेलं आहे आणि पदाधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे कार्यकर्त्यांना सांगितलेलं आहे की अतिशय द्वेषपूर्ण अशी ही लढाई आहे जी लोकशाहीच्या अस्तित्व टिकवण्याची लढाई आहे त्याच्यामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार प्रचंड मताधिक्याने निवडून येणं आवश्यक आहे उद्धवजी साहेबांनी जो आदेश दिलेला आहे त्या आदेशाचं पालन करून प्रणितताईंना प्रचंड मताने निवडून आणण्यासाठी ल त्या प्रचारामध्ये सगळ्यांनी सहभागी व्हावा अशा प्रकारची ती बैठक घेऊन सगळ्यांनी उत्स्फूर्त असा पाठिंबा दिला आणि त्या बैठकीमुळे एक वेगळं चैतन्य त्या पदाधिकाऱ्यांमध्ये संचारलेलं आहे कार्यकर्त्यांमध्ये आणि अतिशय आज सांगून ठेवतो त्या सोलापूर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये प्रणिताई प्रणिताई शिंदे यांचा प्रचंड मताधिक्याने विजय होणार हे निश्चित झालेलं आहे कालच्या भेटीमध्ये शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना अनुभव आलेला होते त्यांना दुर्लक्षित केलेलं असते तर आज ही सोलापूर जिल्ह्याची लोकसेनेची निवडणूक होत असताना जे शिवसैनिक वर्षानुवर्ष बाळासाहेब ठाकरे आणि उद्धवजी ठाकरे यांचा आदेश प्रमाण म्हणून काम करीत आलेले आहेत त्यांच्याकडून या लोकांना त्यांच्याकडे या महाविकास आघाडीकडून घटक पक्ष असलेल्या काँग्रेस राष्ट्रवादीकडून दुर्लक्ष होऊ नये यासाठी काही तुम्ही तब्ये वगैरे दिली आहे त्या त्यामध्ये ज्या शिवसैनिकांच्या भावना होत्या आजपर्यंत भारतीय जनता पार्टीबरोबर युती झाल्यामुळे अनेक ठिकाणी विधानसभेमध्ये लोकसभेमध्ये सातत्याने भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला निवडून देण्याचं मोठं काम शिवसैनिकांनी केलं तळागाळामध्ये कुठलाही अपेक्षा न ठेवता त्यांनी केलं आणि नेहमी ने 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 तो कार्यकर्ता पदाधिकारी दुर्लक्षित राहिला त्या भारतीय जनता पार्टीकडून असे सातत्याने मी संपर्कप्रमुख झाल्यापासून तक्रारी येत होत्या आणि आता त्यावेळे त्या अनुषंगाने आत्ता काल झालेल्या बैठकीमध्ये आता ह्याच्यानंतरही त्या राष्ट्रवादी काँग्रेस असू दे किंवा काँग्रेसचे उमेदवार असू दे त्यांना आम्ही त्याची चर्चा केली पण त्यावेळेला त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की भारतीय जनता पार्टीसारखे आम्ही नाही आहोत भारतीय जनता पार्टी वापरून घेते आणि सोडून देते ही त्यांची नीती आहे आम्ही शिवसैनिकांबरोबर शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्याबरोबर शेवटपर्यंत बरोबर राहणार आणि त्यांच्या सुखदुःखात सहभागी होणार अशा प्रकारचा त्यांनी शब्द दिलेला आहे आणि तो पाळतील असा मला विश्वास आहे

आम्हाला त्याला प्रचंड मताने निवडून आणायचं आहे कारण ह्या माडा लोकसभेमध्ये गद्दार आमदार शहा शहाजीबापू शिंदे सांगोल्याचा आहे आणि ते पाटील शहाजीबापू पाटील पाटी हे ग शिंदे गाट शिंदे, शिंदे गाटाचा आमदार आहे आणि त्यांनी ज्या पद्धतीने शिवसैनिकांचा वापर करून घेतला आणि त्याने गद्दारी केली त्याची चीड प्रत्येक शिवसैनिकाच्या मनामध्ये आहे आणि ती चीड व्यक्त करण्याची आता सामान्य जनतासुद्धा त्रासलेली आहे त्यांना आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे आता ते शिंदे गाटातच फूट पडलेली आहे आणि ही फूट पडणं हे आश्चर्य नाही आहे एक काल व्हायचं होतं का, ते आज झालं आज झालं आज जे राहिले असेल ते उद्या फूट पडणार आहे आणि ह्यांच्यात आपापसातच भांडणं करणार आहेत आज पण का बघितलं की शि ज्यांनी हिंदुत्वाच्या नावावरती शिवसेना सोडली ज्या खासदारांनी त्याच रा दुसऱ्या पक्षामध्ये जाऊन निवडणूक लढवत आहेत म्हणजे हिंदुत्व त्यांचं गेलं होतं आज हिंदुत्वाच्या बाबतीमध्ये जे सांगतात शिंदे गट आणि भारतीय जनता पार्टी आज पेपरला न्यूज वाचली मी की सांगोल्यामध्ये गद्दार आमदारांनी पार्टी दिली काल संकष्टी चतुर्थी होती आणि संकटची चतुर्थी असताना मटणाच्या जेवणावरती ताव मारलेलं आहे हे हिंदुत्व त्यांचं हे भंपक हिंदुत्वाला जनताबरोबर त्यांना धडा दाखवल्याशिवाय राहणार नाही आहे आणि माडा लोकसभेमध्ये उमेदवार अजूनही फिक्स झालेला नसला तरी एक दोन दिवसात होईल पण शिवसेनेची बांधणी मजबूत आहे शिवसेना तळागाळामध्ये आहे शिवसेनेचे बूथप्रमुख गटप्रमुख उपशाखाप्रमुख शाखाप्रमुख आणि जिल्हाप्रमुखापर्यंतची संपूर्णच आमची यंत्रणा सक्षम आहे फक्त त्यांना आदेश देऊन आता आजपासून कामाला सुरुवात के सुरुवात करतात जो उमेदवार असेल म्हाडाचा उमेदवार हा राष्ट्रवादीसाठी सुटलेला आहे त्याच्यामुळे तुतारी त्यांची निशाणी निशानी असणार आहे तुतारीची निशाणी घेऊन शिवसैनिक गावागावामध्ये खेड्यापाड्यामध्ये जाईल वाड्या वस्तीवरती जाईल आणि आघाडीचा उमेदवार म्हणून त्याला निवडून आणेल आणि हे आजपासून आम्ही म्हणजे शिवसेनेची काम करण्याची पद्धतच हीच आहे एक एकदा काय ठरलं तर ते आमचे शिवसैनिक कामाला लागतात आणि त्या उमेदवाराला निवडून आणतात आजपर्यंत जे भाजपासाठी केलं जे भाजपासाठी केलं आमच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांना ते सांग पदाधिकाऱ्यांनी सांगितलं आहे आम्ही जसं गाडा गाव गावखेड्यामध्ये आणि वस्तीवाड्या वस्तीमध्ये वस्ती निवडून पोचवू शकलो ते कमळ परत उपटून आणण्याची आमची ताकद शिवसैनिकांमध्ये आहे ते आम्ही ह्या निवडणुकीमध्ये दाखवून देणार आहे म्हणून आज ते लढायला तयार झालेले म्हणून कुठल्या पक्षामध्ये वाद आणि गैरसमज नसतात गैरसमज असतात वाद नसतात समज गैरसमज असले ते आम्ही चार भिंतीमध्ये बसून मिटवतो आणि गैरसमज असतात ते गैरसमज असतात ते निघून जातात आणि मग सगळे पुन्हा एका जमा एका जोमाने शिवसेना काही पर्याय विचार करण्यासाठी आपण आग्रह शिवसेना पक्षप्रमुख जो आदेश देतील जो उमेदवार देतील त्याच्यासाठी काम करणं हा शिवसेनेत आजपासून तयार झालेला आहे

माझ्या उद्धवला माझ्या आदित्यला सांभाळा त्यानुसार आज त्यांना वचन देत आयोग की गेल्या दोन वर्षापासून शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धवजी ठाकरे साहेब यांना

उमेदवारेदवार <laughs>